या माझ्या काही मैत्रिणी आहेत, यांनी आपले केस फक्त एक आठवड्यामध्ये कंबरच्या खाली लांब केले आहे, तेही फक्त मी सांगितलेल्या तेलाने. कारण मी स्वतःचे केस अगोदर लांब केले आहे, त्यानंतर ही रेमेडी माझ्या मैत्रिणीसोबत शेअर केली आहे. त्यांनीसुद्धा ही रेमेडी वापरून आपले स्वतःचे केस कंबरच्या खाली लांब केले आहे आणि खूप खुशीने त्यांनी मला आपली केसांची बॅक फोटोज पाठवली आहे. जगभरातील लोक या रेमेडीवर ट्रस्ट करत आहे. घराजवळचे, घराच्या आजूबाजूचे, फॅमिलीमधले, रिलेशनमधले सगळेच या रेमेडीवर इतका विश्वास ठेवत आहे आणि ही रेमेडी हंड्रेड टक्के खरंच वर्क करते. तर ही रेमेडी करायची कशी, चला सांगते तुम्हाला. माझे केस सर्वात आधी बघा तुम्ही, इतके सिल्की सॉफ्ट आणि कंबरच्या खाली झालेले आहे. तर ही रेमेडी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ही खूपच पॉवरफुल आणि हंड्रेड टक्के वर्क करणारी आहे आपल्या केसांवरती. सर्वात आधी ही रेमेडी मी स्वतः ट्राय केली आहे. ही रेमेडी करायची कशी, तर चला सांगते. हे बघा तुम्ही, इथे मी कढीपत्ता तोडला आहे. तर कढीपत्त्याची आपल्याला काही पानं हवी आहे आणि त्यानंतर काही गुलाबाच्या पाकळ्या. तर त्यासाठी मी इथे आमच्या घरच्याच बागेमधलं इथे एक गुलाबाचं फूल तोडलेलं आहे. तर आपल्याला कोणते तेल बदलाचे नाही आहे, कोणते शॅम्पू बदलाचे नाही आहे. फक्त मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तेलामध्ये फक्त या दोन वस्तूला घालायचे आहे. तर तेल कोणतं वापरणार? जगातील सर्वात नंबर वन तेल म्हणजे आपलं खोबरेल तेल, जे सर्वांच्या घरी उपलब्ध असते. आणि या तेलामध्ये आपल्याला या थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं ही आपल्याला या गरम तेलामध्ये घालायची आहे. म्हणजे की खोबऱ्याचं तेल अगोदर आपल्याला गॅसवरती ठेवून कोमट करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे दोन इन्ग्रेडियंट्स म्हणजे की गुलाबाच्या पाकळ्या आणि कढीपत्त्याची पानं हे आपल्याला घालायची आहे. मी अगोदर तेल बदलली होती केस वाढण्यासाठी, पण त्या तेलाने मला काहीच फायदा झाला नाही. उलटे माझे केस इतके गळायला लागले, गळून गळून माझे केस खूप पातळ झाले आणि पतली वेणी व्हायची माझी, खूप पातळ वेणी व्हायची. जेव्हापासनं मला हे रेमेडी माझ्या आजीने मला सांगितली तेव्हापासनं मी ही रेमेडी ट्राय करणे चालू केले. तर यासाठी आपल्याला थोडंसं इथे खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये काढून. मी इथे छोटीशी गंजी घेतली आहे या तेलाला कोमट करण्यासाठी, म्हणजे की गॅसवरती ठेवण्यासाठी आपल्याला अशी जाडसर गंजी घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं खोबरेल तेल टाकून घ्यायचं आहे. तर हे खोबरेल तेल आपल्याला कमी गॅसवरतीच ठेवायचं आहे, म्हणजे मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला ज्या आपण पाकळ्या काढून ठेवल्या होत्या गुलाबाच्या कढीपत्त्याची पानं त्या यामध्ये घालायच्या आहे आपल्याला. तर अगोदर मी इथे कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकली आहे गरम तेलामध्ये आणि त्यानंतर यामध्ये त्या सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या पण टाकून घेतल्या आहे. कढीपत्त्याच्या पानांचा आणि गुलाबाच्या पाकळ्याचा पूर्ण कस यामध्ये उतरेपर्यंत शिजू द्यायचा आहे या तेलामध्ये, म्हणजे की पकू द्यायचा आहे. ही रेमेडी आजच बनवा आणि आपल्या हेअरवरती अप्लाय करा. खरंच तुम्हाला इतका छान रिझल्ट मिळेल, तुमचे केसही लांब होणार आणि केस गळणंसुद्धा बंद होणार. कारण मी स्वतः ट्राय केलं आहे आणि माझ्या केसांचे गळणं तुरंत बंद झालं आहे, माझ्यासोबत डॅन्ड्रफ पण निघून गेला आहे केसांमधला. तर तुम्हाला ही रेमेडी फायदाच देणार हंड्रेड टक्के. तर कधी बनवता ही रेमेडी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमचे काही पण प्रॉब्लेम्स असेल हेअरबद्दल तर ती कमेंटमध्ये नक्की शेअर करा माझ्याशी. मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करणार. जे पण माझे वायवर्स आहेत त्यांनीसुद्धा ही रेमेडी ट्राय केली आहे आणि त्यांना इतका छान रिझल्ट मिळालेला आहे, हंड्रेड टक्के रिझल्ट मिळालेला आहे. त्यांनी मार्केटचे प्रोडक्ट लावणंच बंद केले आहे आणि मी सांगितलेल्या प्रकारे हे तेल लावणे सुरू केले. त्यांचे केस इतके दाट झाले, लांब झाले, केस गळती बंद झाले, डॅन्ड्रफलासुद्धा रिमूव्ह केले आहे या रेमेडीने. ही रेमेडी इतकी छान वर्क करते आपल्या केसांवरती, कारण कढीपत्त्यामधले पूर्ण पोषक तत्व या तेलामध्ये उतरलेले आहे आणि गुलाबाच्या पाकळ्यामधला जो काही गंध आहे तो पण या तेलामध्ये उतरलेला आहे आणि हे दोन्ही तत्व मिळून आपल्या केसांना इतका फायदा देते, इतके लांब केस होते आपले. तर हे तेल मी थंड झाल्यानंतर गाळून घेतलं एका कटोरीमध्ये आणि आता हे तेल आपल्या केसांना लावण्यासाठी रेडी आहे. तर हे तेल गाळल्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्या केसांवरती मसाज करायची आहे. रात्रीला हे तेल आपल्या केसांना लावून छान मसाज करायची आहे आणि सकाळी उठून आपले केस शॅम्पूने धुवायचे आहे. खूप तुमचे केस एक हप्त्यामध्येच कंबरच्या खाली लांब दाट सिल्की होणार, सुंदर होणार.